गडावर पायी जाणाऱ्या भाविकांसाठी हर्षदा ट्रेडर्स संचालक प्रमोद पाटलांच्या वतीने महाप्रसाद वाटपासह सर्व सुविधा उपलब्ध. याबाबत वृत्त असे की गेल्या अनेक वर्षापासून नगाबारी परिसराजवळ असलेल्या हर्षदा बिल्डिंग मटेरियल सप्लायर्स संचालक प्रमोद पाटील हे गेल्या अनेक वर्षापासून 17 ते 18 वर्षापासून वणी गडावर सप्तशृंगीचे दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांसाठी सलग 3 दिवस भव्य महाप्रसाद वाटप करीत असतात. ज्यात प्रामुख्याने मसाले भात, शिरा, लोणचं पायी जाणाऱ्या भाविकांसाठी या ठिकाणी अन्नदान वाटप करीत असतात. त्याचबरोबर या ठिकाणी भव्य स्वरूपात मंडपची व्यवस्था, झोपण्याची व्यवस्था, भाविकांसाठी संपर्कासाठी मोबाईल चार्जिंगची व्यवस्था, पिण्याचे पाणी यासह सर्व सुविधांयुक्त या ठिकाणी 3 दिवस सेवा देण्याचे कार्य हर्षदा ट्रेडर्स संचालक प्रमोद पाटील हे करीत असतात. तर आई सप्तशृंगी देवीच्या आशीर्वादाने सदर या ठिकाणी 15 ते 18 वर्षापासून सलग या भव्य महाप्रसाद वाटपाचा कार्यक्रम दरवर्षी प्रमोद पाटील हे करीत असतात व मोठ्या संख्येने 15 ते 18 हजारहून अधिक भाविक या महाप्रसादाचा लाभ घेत असतात.
पाटील. माझा हा सप्तर्षी भाविक जाणाऱ्या भाविकांना कमीत कमी 13 वर्षापासून हा कार्यक्रम करतोय. माझ्या शोरूम समोर 2 ते 3 दिवस चालतात. कमीत कमी 13-15 हजारच्या आसपास येतात. जाणाऱ्या भाविकांसाठी मोबाईल चार्जिंग वगैरेची व्यवस्था करतो, झोपण्याची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था करतो, सर्व मंडळ टाकून सर्व व्यवस्था करतो. MP पासून MP Shendwa वगैरे त्याच्या पुढे.